स्वतःच्या ऋणी आहे. धन्यवाद. अमर हरिश्चंद्र चव्हाण मजगावचे अमर हरिश्चंद्र चव्हाण जर कुठे असाल तर कृपया समालोचन कक्षाकडे या, ज्यांनी आम्हाला द्वितीय क्रमांकाची ट्रॉफी दिलेली आहे. त्याचप्रमाणे कुमार केतन किशोर माले, केतन किशोर माले यांनी या स्पर्धेसाठी प्रथम क्रमांकाची ट्रॉफी दिलेली आहे. कुठे असाल केतन, सर्व काहीशी तिकीट शिल्लक आहेत फक्त. असं होऊन जायला नको का आपलं नशीब असेल आणि तुम्ही तिकीट घेणार नाही. लकी ड्रॉची तिकीट विक्री इथे सुरू आहे. फक्त शंभर रुपयामध्ये आपल्याला एक गाडी मिळणार आहे. ज्यांना कोणाला लकी ड्रॉची तिकीट घ्यायची असेल तसे आमचे मंडळाची मुलं इथं बुक घेऊन आहेत, त्यांनी तिकीट घ्यायचे आहे. आणि हे लकी ड्रॉ आपण फायनलच्या मध्यंतरी ओपन करणार आहोत. ज्यांनी तिकीट फाडले आहे ते ज्या वेळेला आपण लकी ड्रॉ ओपन करू त्याची तिकीट इथं असणं महत्वाचं आहे. ज्याच्याजवळ तिकीट नसेल तर ती ज्याचं नावाची तिकीट असेल, जर तिकीट नसेल तर पुन्हा तिकीट काढले जाईल, याची सुद्धा नोंद घ्या सर्वांनी. कारण कोणी जर लांबचे पाहुणे असतील त्यांनी आपल्या जवळच्या पाहुण्यांजवळ तिकीट देऊन जा. सर्वांनी एक विनंती आहे मंडळाकडून, जर चुकून लांबच्या माणसाला लागले आणि तो माणूस इथं नसेल तर तिकीट इथं पाहिजे. ज्यांनी नातेवाईकांनी तिकीट काढलेलं आहे त्याच्याकडे आम्ही तिकीट ठेवायचे, आम्ही त्याच्या नंबरला मॅच करू तिकीट आणि ती गाडी तुम्हाला सुपूर्द करू. तर दरम्यान चालू सामना सिद्धिविनायक नांदगाव फ्रेंड्स क्लब मजगाव. पुढील सामन्यासाठी तयारीत राहा भैरवनाथ मजगाव, शिवाजी मंदिर क्लब. सुंदर पकडा करतात, छोटीशी विश्रांती घेतात.
वरची लाईटिंग दाखव.
काय नाही लागत.
बारा एकवीस, बारा एकवीस.
हा,
तुमचं घर जवळ आहे तर या काय पटापट.
मोबाईल खाना पहिला तर खाना घालायचं.
काय काय परेश परेश जात नाही.
मंद गेले नाही ना
मंद गेले.
.